ही मुलं आहेत दादरच्या शाळेतली, ही या ठिकाणी अटकलेली आहेत. आपण बघू शकता रात्रीचे एक वाजून गेलेले आहेत. घोडबंदरच्या रोडमुळे ही मुलं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत.
दादरची मुलं आहेत, शारदा आश्रम स्कूलची मुलं आहेत. तर मग राज साहेबांचा फोन अविनाश जाधव साहेबांना आला, त्यांनी मलाही कॉल केला. माझी पूर्ण टीम, मनसेची पूर्ण टीम आणि इतर पदाधिकारी येथे आलेले आहेत.
घोडबंदरच्या कामामुळे हे वसईतलं आतमधलं ट्रॅफिक आहे, वसईच्या आतमधलं वसई सातिवलीमधून आता आम्ही मदत कार्य करायला चाललो आहोत. वसईला काही बस अटकल्या आहेत लहान मुलांच्या हायवेला, कामन रोडला, कामनच्या इकडे चिंचोटी भागात. पण वसईला हे हाय हायवेच्या अगोदरच वसईमधली ही ट्रॅफिक आहे. म्हणजे आउट साईडनी पण लोकांनी गाड्या टाकल्या. हा आता आम्ही आउट साईडनी चाललोय, आउट साईडनी पण लोकांनी गाड्या टाकल्यात, एवढी जाम ट्रॅफिक आहे. आता आम्ही सातिवली खिंडीत आहोत. ही सातिवली खिंडी आहे. आउट साईडनी पण लोकांनी गाड्या टाकल्यात, आउट साईडनी. ही वसई सातिवली खिंडीमध्ये आम्ही आहोत आणि लहान मुलांच्या बसेस अटकल्या आहेत. वसई घोडबंदर रोड फाउंटन हा पूर्ण जाम आहे. हे आता वसई खा सातिवली खिंडीतली दृश्य आहेत. घे पुढे, घे पुढे, घे गाडी पुढे घे, चल गाडी पुढे घे, गाडी पुढे घे पटकन, चल, एवढी जागा आहे ना, घे गाडी पुढे घे, चल गाडी पुढे घे. अरे
ये गाडी निकाल बता, इधर ही रख गाडी.
ही वसई खा वस सातिवली खिंड, सातिवली खिंड मधले दृश्य आहे ते.
ब्रिज वर
सातिवली खिंड पूर्ण हायवे जाम आहे, सातिवली खिंड जाम आहे सगळं आहे. वसई हायवे बघता, वरती पण ब्रिज, वरती ब्रिज पूर्ण पॅक आहे.
पूर्ण पॅक केलं रे इकडचं. सगळे आउट साईड.
हो साहेब, लाईट आहे.
ऐका ना, टोटल ऐंशी मुलं आहेत. मॅडम आहेत, यांची पोरं टोटल सत्तेचाळीस आहेत.
हे कोणती स्कूल आहे?
ही शारदाश्रम, ते शारदाश्रम.
ठीक आहे, आता एक बस आणखी येते.
फक्त तुम्ही काउंटिंग करा तुमच्या मुलांची, तेवढं करा.
मनसेच्या माध्यमातून या ठिकाणी मदत या ठिकाणी करण्यात येत आहे. मनसेचे पदाधिकारी सर्व या ठिकाणी पोचलेले आहेत. सचिन मोरे असतील, प्रफुल्ल पाटील नगरसेवक माजी या ठिकाणी पोचलेले आहेत. आणि शाळे शाळेच्या मुलांची व्यवस्था या ठिकाणी आता ज्या प्रकारे शक्य होईल त्या प्रकारे करण्यात येत आहे. चल ना बाबा, चल पुढे चल.
ट्रॅफिकवाल्यांचा व्हिडिओ काढते, उभे आहेत बघ कशी तिथे.
एवढं ट्रॅफिक आहे. हे वसई सातिवली खिंडीतलं दृश्य आहे. ट्रॅफिक आणि ट्रॅफिक पोलीस या या ठिकाणी उभे आहेत. हा एवढा ट्रॅफिक झाला आहे की तुम्ही बघू शकता खाली आणि हे वरती दोन्ही दोन्ही ठिकाणी एवढा ट्रॅफिक आहे. पूर्ण वसईतल्या पूर्ण रेंज ऑफिसपर्यंत ट्रॅफिक आहे आतमध्ये. बाकी तर पुढचं तर काय वेगळंच असेल. चल गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ, चल बस, चल गाडी काढ, चल आपण आपण पुढे जाऊया, आपण पुढे जाऊया.
काय आहे अवस्था सगळ्यांची ट्रॅफिकची? मुख्यमंत्री कुठली आहे?
दोन मिनिटं चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव.
दाखव.
हे हे ट्रॅफिक आहे वसईतलं.
थांब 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 थांब.
रात्रीचे एक वाजलेत. गाड्या, लहान मुलांच्या गाड्या इकडे अडकल्या आहेत. आणि ही आहे वसई ठाणे ते मुंबई ह्या अहमदाबाद हायवेवरची घटना आहे.
दादा, काय सांगशील, कशी व्यवस्था आहे, कुठली मुलं आहेत ती?
ही दातारची मुलं आहेत, शारदा आश्रम स्कूलची मुलं आहेत. तन्मय राज साहेबांचा फोन अविनाश जाधव साहेबांना आला, त्यांनी आम्हालाही कॉल केला. माझी पूर्ण टीम, मनसेची पूर्ण टीम आणि इतर पदाधिकारी येथे आलेले आहेत. कारण ही मुलं सकाळी आलेली होती आणि ग्रेट एस्केप येथे पिकनिकसाठी आलेली होती, पाण्यामध्ये खेळलेले आहेत, ते ऑलरेडी थकलेले आहेत. आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ही ट्रॅफिक जाम झाल्यानंतर ती इथे भुकेसाठी व्याकुळ झालेली होती. मग आमच्यातर्फे त्यांना आता एवढ्या रात्रीच्या वेळेस आम्ही जेवण नाही देऊ शकलो, पण बिस्किट्स आणि पाणी ॲटलिस्ट त्यांना एक अल्पाहार देऊन आम्ही त्यांच्या पोटाची थोडीशी भूक आणि थोडे थकवा कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
पाठी जा, तिकडे जा.
आता रॉयल गार्डन म्हणून रे रेसॉर्ट आहे आहे तिकडे आम्ही त्यांची सोय केलेली आहे, जेणेकरून त्यांना वॉशरूमला जाण्याचा, कारण लहान मुली आहेत, मुलांच्या ते आपण सोडू शकतो, मुलींना वॉशरूमसाठी प्रॉब्लेम्स होत आहेत, तर तिकडे जाऊन त्यांना एक चांगली सोय आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
ते कुठली शाळेची आहेत आणि मदत किती मुलं आहे?
आमच्यातर्फे शारदा आश्रम स्कूल आहे, दादरचे एकशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत, पण त्याच्याबरोबरही आता काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत, म्हणजे एकूण चौदा ते सोळा बसेस आहेत. म्हणजे ही ट्रॅफिक सकाळी सहा सात वाजणार तरी होणार नाही. तुम्ही इथे बघू शकता आजूबाजूलाही सामान्य नागरिक पण आहेत की ज्यांची लहान मुलं आहेत, करायचं काय? मग तुम्हाला माहिती आहे शासनाला की तुम्ही ही आपण रोड बंद केले, अशी गैरसोय होते.
काय
इथे एक एक किलोमीटर त्यांनी तशी सोय उपलब्ध करून दिल्या पाहिजे दिली पाहिजे होती. बाथरूम, एक इमर्जन्सी बाथरूम त्यांनी ठेवायला पाहिजे होती, जेणेकरून जिथे जे प्रवासी असतात त्यांना गैरसोय होणार नाही. परंतु फक्त बंद करायचं म्हणून बंद केलेलं आहे, परंतु जे सोयी द्यायला ते शून्य, सरकार याच्यासाठी शून्य झाले आहे. याचा मी पूर्ण माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं पूर्ण खेद करतोय की अशी गैरसोय. आणि माझ्याकडे जर एक सर होता, ते बोलतात एकतीस वेळा माझ्या एकतीस वर्ष मी शिक्षणामध्ये इथे मी काम करत आहे, त्याच्यानंतर सर्वात घोष असं हे ही सोय आमची आणि गैरसोय झालेली आहे या सरकार.
काय कशी व्यवस्था आहे मुलांची?
मुलं म्हणजे तुम्हाला बोलतो ना, पाऊस पाण्यामध्ये खेळलेली मुलं आहेत आणि त्यांचा थकवा तुम्ही म्हणजे की त्यांना आम्ही थोडंसं मस्करी वगैरे करून त्यांना उत्तेजित करण्याचा प्रयत्न करतोय की जरा त्यांच्या चेहऱ्यावरती आणायचं. त्यांच्या आई वडिलांचे फोन येतात आहेत, आमची मुलं काय करतात आहेत. मला वाटतं ही सकाळी सहा नंतर ही सरकारने याची सोय उपलब्ध करून देणे, स्पेशल ट्रेन असणे गरजेचे आहे. ही दादरला मुलं कशी जाणार आहेत? अजून चिंचोटी आहे, इथून त्यांना चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर जायचं आहे, म्हणजे सकाळी दहा अकरा वाजता जातील का मुलं? सकाळी सहा वाजता निघालेली मुलं आहेत, त्यांना चोवीस तासाचा हा कोलंबा या ट्रॅफिकमुळे त्यांना होत आहे, ही गैरसोय होत आहे. तेवीस मुलं आहेत. हो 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 नाही, ती गाडी मागवतो ना मी, ती गाडी मागवतो. ही रिक्षा थांबव ना.
पूर्ण आपण बघू शकता, पूर्ण पूर्ण जाम आहे हा वसई हायवे, मुंबईकडे जाणारा पूर्ण जाम आहे. जे घोडबंदरला काम चालू आहे त्याच्यामुळे पूर्ण जाम आहे हा वसई हायवे. ही मुलं आहेत दादरच्या शाळेतली, ही या ठिकाणी अटकलेली आहेत. आपण बघू शकता रात्रीचे एक वाजून गेलेले आहेत. घोडबंदरच्या रोडमुळे ही मुलं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत. मनसेचे काही पदाधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रफुल्ल पाटील, सचिन मोरे असतील.
काय वाटतं? अच्छा, प्लीज.
सहा वाजता आम्ही निघालो रिसॉर्टवरून आणि आत्तापर्यंत आम्ही इथेच आहोत.
ओके, आणखीन कोण असेल? मॅडम.
दादरच्या शाळेमधली ही मुलं आहेत, ती ग्रेट एस्केप या रिसॉर्टमध्ये गेलेली आणि ही पण मुलं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत.
किती बसेस आहेत, किती मुलं आहेत?
जवळजवळ एकशे
किती बसेस आहेत आणि कधी निघाले, कुठे निघालेला होता आज काय तिकडे?
विरारवरून, म्हणजे आता संध्याकाळी विरारवरून घरी परत चालू आहे दादरला. सो इथे ब्रिजवर जवळजवळ चार तास.
पण आज
इथून टर्न मारून घेऊन या परत.
ऐक ना, ही गाडी अशी घेऊन दे रे, अशा घेऊन दे ना त्या गाड्या.
त्या त्या टर्न मारून येतात गाड्या तिकडून परत.
गाडी
हा आई
हा या साईडला दाब.
त्या मुलांना त्या मुलांना या बसमध्ये जाऊ दे आणि ही बस जाईल. या मुलांना ह्या दादरच्या शाळेतले मुलं आहेत. जाऊ जाऊ ताई जाऊ. शाळेतली मुलं आहेत, पिकनिकसाठी वसई विरारमध्ये आलेले होते. ट्रॅफिकमुळे अडकलेली मुलं होती. मनसेच्या वतीने प्रफुल्ल पाटील. आता रॉंग साईडने ह्या बस सगळ्या काढण्यात येत आहेत.
ताई, पाणी कोणाला पाहिजे? पाणी घेऊन ठेवा आणि तेवढं हे करा. मागे पुढे
सगळ्यांना दे, सगळ्यांना दे, प्रत्येक याला दे.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. जिथे सीट मिळते तिथे बसून घ्या.
ताई, हे घ्या पाणी, त्यांना दे, ताईला दे पाणी.
ए इथे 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 बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
बसून घ्या, बसून घ्या, पाणी सगळ्यांना भेटेल. हा, मागे पास करा पाणी, मागे पास करा पाणी. दादा बसा, बसा दादा, मागे पास करा, भेटेल सगळ्यांना पाणी भेटेल. ताई भेटेल, भेटेल ताई. जिथे जागा भेटेल ना तिकडे बाबू बसून घ्या तुम्ही. चला या या मित्र या. चला सर, या सर, तुम्ही इथे बसा. नाही नाही काय नाही
सर बसा, बसा, इथे बसा सर.
ताई माफ करा,
या या.
नाही नाही काय कोणतरी तुम्ही.
हा, एक सेकंड. हा ताई, तुम्ही बसून घ्या मॅडम.
ताई तुम्ही बसा इकडे. ताई झाले सगळी मुलं.
या,
दादा ऐका ना, परत एकदा मॅडम तुम्ही एकदा बघून घ्या, आम्ही थांबवतो तोपर्यंत बस. एकदा चेक करा. ऐका ना,
सगळे आली? ओके, चला.
असं नाही म्हणजे आम्ही नाही नाही म्हणून
असेल काय तर पाठवा ना.
हे ताई
मनसेच्या माध्यमातून आता ह्या रॉंग साईडने या बसेस सगळ्या सोडण्यात येत आहेत. लहान मुलांच्या बसेस सगळ्या अटकल्या होत्या. ती शाळेची मुलं अटकलेली होती. या मुलांना प्रफुल्ल पाटील नगरसेवक मनसेचे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी यांना पाणी वगैरे पुरवण्यात आलेलं आहे. आणि यांना या ही जी लाईन आहे ही लाईन पूर्णपणे ठप्प आहे. अपोजिट लाईननी या बसेस आता या निघतायत. आपण पाहू शकता हे अपोजिट साईड आहे. मुंबईच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि हा जो रस्ता आहे मुंबईच्या दिशेने जाणारा पूर्णपणे ठप्प आहे आणि ही मुंबई अहमदाबादच्या दिशेचा रस्ता आहे. आपण आता या बसेस आहेत ज्या लहान मुलांच्या अटकलेल्या होत्या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या, त्या लहान मुलांना त्या ज्या बसेसमध्ये यांना ट्रान्सफर केलं आणि या बसेस आता या ठिकाणी निघतील. ही जी बस आहे दादरच्या शारदाश्रम शाळेची बस या ठिकाणी आपण काढण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्या मुलांना, शाळेतली मुलं आहेत, कुठल्या शाळेतली मुलं आहेत? शारदाश्रम शाळेतली मुलं आहेत ती सगळी, आणि यांना काढण्याचा प्रयत्न आता आपल्या मार्फत चालू आहे. जाऊ दे.
आता मुंबईच्या दिशेने ह्या बस आपण अपोजिट साईडने विरुद्ध आहोत. जवळजवळ चार तास या बसेस आहेत ना या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या होत्या आणि आता आपण या विरुद्ध दिशेने या बस सगळ्या आपण काढण्याचा प्रयत्न करत होते मनसेच्या माध्यमातून. आता या बस ज्या आहेत त्या विरुद्ध दिशेने मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. लहान मुलं, शाळेतली मुलं या ठिकाणी अटकलेली होती. पाच पाच तास, चार चार तास या ठिकाणी अडकलेली होती. घे या बाजूने मार, या बाजूने मार. या बाजूने आपण पाहू शकता मुंबईकडे जाणारा रस्ता पूर्णपणे जाम आहे. मुंबईकडे जाणारा रस्ता पूर्णपणे जाम आहे. हा अहमदाबादकडे येणारा रस्ता आहे आणि अपोजिटने आपण या बस आता मुंबईच्या दिशेने आपण काढत आहोत. बाजूला घे, बाजूला घे, बाजूला घे.